लाईक करा, शेअर करा. पुढचं येत नाही मला बोलायला.
अगं नको येऊ, चिकन वाट लागणार आहे खूप, मला रडायला येते. ही आहे आमची थर्टी फर्स्टची पार्टी फॅमिली सोबत, माझ्या सासरच्या फॅमिली सोबत. तर इकडं आली आहे मी सासरी. तर आज आम्ही थर्टी फर्स्ट स्पेशल पार्टी करणार आहे. तुम्हाला जसं की मी सांगितलं, तर तुम्ही आमचा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा. मी तुम्हाला पुढे दाखवते की आम्ही काय काय करणार आहे आज दिवसभरात, खूप मज्जा करणार आहे. तर तुम्ही प्लीज ब्लॉग एंडपर्यंत बघा.
येडी कुठली?
परत लावणार का मिस्त्री? सारखी मिस्त्री लावतात. आणि तर दुपारचे आम्ही सगळे झोपलो होतो आणि फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे सगळं झालेलं आहे आमचा. मम्मी आणि प्रतीक गेले ते बाजारात, कारण की चिकन वगैरे सगळं आणायला आणि भरपूर सामान आणायचं आहे. तर ते तिकडे गेले ते आणि पप्पा जरा बाहेर गेलेत. मी एकटीच आहे आता. आता मी मम्मी येईपर्यंत मी कांदा वगैरे कापून ठेवणार आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे निवडून ठेवणार आहे, सोलून ठेवते आहे. आणि मग तुम्हाला दाखवणार की आमची मम्मी म्हणजे माझी सासूबाई कशी बिर्याणी बनवते, एकदम स्पेशल. मम्मीच्या हाताची बिर्याणी मला लय आवडती, लय म्हणजे लय लय, कारण की जितकी पण मी हॉटेलमधून बिर्याणी खाल्ली आहे त्याच्यापेक्षा खूप भारी असते. आणि ही आली आता. काय पाहिजे तुला? काय काय नाही आहे? जा जा लवकर, नाही माझ्याकडे चिकन. वेडी कुठली, जा. आता काय आहे काय आहे नक्की? आणि माझ्या मोबाईलकडे बघूनच नुसती ओरडतीये. नाहीये चिकन, कारण की मी जेव्हा पण येते ना तर मी मासे वगैरे घेऊन येते ना, त्याच्यामुळे ती माझ्याकडे बघून अशी करते. मला येत नाही करता, मी करत नाहीये, माझ्या सासूबाई करणार आहेत. तर मी फक्त कापाकापीचे कामं करणार आहे. म्हणजे मी कांदे वगैरे सगळे कापून ठेवणार आहे, कांदा, टोमॅटो, अजून काय काय लागतं ते नाही माहिती. <laughs> बघा अजून एवढे कांदे, वाट लागणार आहे खूप, मला रडायला येते. हा तर खूप जास्त कडू आहे, सांगू पण नाही शकत. असं वाटतंय असं वाटतंय ना आता जाऊन तोंड धुवायला पाहिजे.
सगळं काजळ गेलं रडून रडून. मला ते येसपर्यंत कांदा, हर हाल में मुझे कांदा काटना ही पड़ेगा, काटना ही काटना है तो मैं काटूंगी. तर मी रडत रडत पण का होईना मी कांदे पूर्ण कापणार. सिरियसली जाम वाट लागते कांदे कापताना. माहीत नाही माझं कसं होणार देवा. तुम्हाला मी पूर्ण दाखवते मी किती रडन कांदा कापताना. मला खूप ॲलर्जी आहे कांद्याची, तरी पण मी कापणार. बघा तुम्ही आता. एखाद्याला असं वाटेल मला खूप मार मारून काढलंय, खूप मारलं का तोंड झाले माझं खूप रडकं. दरवाजा उघडाच ठेवते बाबा. आणि दरवाजा उघडा ठेवला ना तर ती मांजर येते आणि त्या मांजरीची मला वाटते भीती. असा विषय झालाय माझा, काय करू देवा परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला. कांदा माझा चिरून झालाय, मी एवढा चिरला एक ताट भरून. मला असं वाटतंय हा कमी पडल, बघू आता मम्मी आल्यावर काय म्हणतात ते. तर तुम्हाला खरं सांग का, मला कांदा सोलतानाच फक्त रडायला येत होतं, कांदा कापताना मी अजिबात रडलेली नाहीये. आणि आता माझा कांदा कापून झालाय. आता मी टोमॅटो कापायचेत मला, ते पण मला माहीत नाही किती कापायचे. बघू जेवढे असतील मी तेवढे कापते. आणि एक सुद्धा टोमॅटो नाही आहे ना खाली ना इकडे कुठेच नाही आहे टोमॅटो. आणि मग आणि मम्मी मला जाताना सांगून गेल्या होत्या की कांदा टोमॅटो कापून ठेव असं, पण टोमॅटोच नाही आहे. आणि त्यांच्या लक्षात आहे का नाही काय माहीत नाही आता टोमॅटोचं. लसूण आहे का नाही ते पण बघावं लागेल. मला असं वाटतं की त्या लसूण लसूण पण सोल म्हणल्या ते. तर आता मला टेरेसवरनं हा कूलर आणलाय आणि हा आता मागच्या रूममध्ये ठेवायचा, कारण की तिथं खूप जास्त गरम होतं. मम्मी टोमॅटो नाही आपल्याकडं, विसरला ना? वाटलंच होतं मला. मम्मीच्या लक्षातच नव्हतं टमाटा संपलाय, टमाटे संपलेत माहीत नव्हतं मम्मीला.
तू नको आता काही ऐकतच नाही. मम्मी आली ते काय करू नको,
अहो ऐका ना मम्मी, ती नाही का मांजर तुमची मुलगी, ती इथं इकडं आली मला घाबरवायला.
नको नाही ऐकणार. आई ऐकत
जातच नव्हती, हे घेतलेलं तिला मारायला, मारायला म्हणजे हाकलायला.
वास येतो. ते नाही दुधाच्या दुधाच्या ह्याच्यावर द्यायचं रे, आपली पण मोनी होती थोडं पाणी
नाही. ती आता लय सोकवली, आता सोकवली. कशाचं ती वर किचनवर चढून स्वतःच प्यायला लागली.
हा पप्पा कुठं आली ती माझ्या पायापाशी.
मी एक किस्सा एक तुम्हाला किस्सा सांगितलंच नाहीये.
आता कांदा टाकलाय, भाज.
आता नको टाकू.
<laughs>
चुरू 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 नुसती जीभ हलती.
सगळी तयारी झाली आहे मम्मीची. मम्मीच करणार आहे बिर्याणी, कारण की मला नाही येत करता. तर हे सगळे मसाले आहेत, दही, चिकन वगैरे सगळं सगळं. आता ह्याची रेसिपी नाही सांगणार आम्ही तुम्हाला, कारण की ही सिक्रेट आहे मम्मीची रेसिपी.
सिक्रेट असं काही नाहीये, पण
सिक्रेटच आहे आणि मम्मीला ती दाखवायची नाही आता. तर आम्ही त्याचा एक पूर्ण ब्लॉग घेईल,
सगळीकडे बिर्याणी बिर्याणी सगळीकडे बनवली जाते सध्या.
पण तुमची वेगळी आहे ना जरा.
हा, पद्धत वेगळी आहे काय काहींची, ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते.
हम्म तर त्याचा आपण एक ब्लॉग बनवू फक्त बिर्याणीचा, पण ते आता नाही बनवणार आम्ही, आता फक्त तुम्हाला दाखवणार. आता इथं आमची सगळी तयारी झाली आहे. आता मम्मी करतात बिर्याणी, हे सगळे मसाले आहेत, अजून भरपूर काय काय बाकी आहे. तर आताच आम्ही ही रेसिपी नाही दाखवणार आहे, कारण की ह्याचा एक वेगळा व्लॉग घेईल. आता फक्त तुम्हाला दाखवाल
काय माहित पोटात गोळा यायला लागलाय का सारखाच, काय माहित चुलो बसायला लागली.
का. मग ते कशाला करतायत, आम्ही करते. ह्याच्यामुळे सोपं होतं हा.
हम्म.
उलट करताय मम्मी बहुतेक.
हम्म. ते बारीक होत तोपर्यंत जरा जड जातं, नंतर एकदा बारीक झालं की मग.
हम्म आता नवीन मशीन आणली म्हणून आता आम्ही सगळं त्याच्यानेच कापणार आहे. मग अशी कांदे मला त्याच्याने कापता नाही आले, कारण की उभा कांदा कापायचा होता ना, असा विषय आहे त्याचा.
तांदूळ भिजत घातले.
किती वेळ ठेवायचे आता हे भिजत?
ह्याला अर्धा एक तास भिजवलं तरी काही नाही होत.
हम्म, पण आपण लवकर टाकणार आहे ना.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे ना.
नाही.
मी काय नाही करत, इथे थांबून मी नुसती शायनिंग मारते. तांदूळ आता भिजत ठेवले ते. मी माझं तोंड रडलेलं दिसतंय ना. कांदे कापताना कसले कांदे हे होते तिखट. पाणी होतं वाटतं त्याला आधी. मी तर बघितलीच नाही वॉशिंग मशीन अजून. हम्म. मी काय टाकलंय आता? कांदा.
कांदा.
आता सगळं टाकणार आहे मम्मी, हे सगळं टाकणार आहे त्याच्यात. सगळं परतून घेणार तोपर्यंत तांदूळ भिजणार आहेत. एक दिवशी मी करेन ना बिर्याणी तुमच्यासारखी, मग तुम्ही मला सांगा, म्हणजे शिकवा मला.
हम्म.
आता ह्याच्यात टाकले तो टोमॅटो पूर्ण नाही दाखवणार आहे मी, एवढंच दाखवणार आहे तुम्हाला, कारण की बिर्याणीचा एक सेपरेट व्लॉग करू आम्ही, आहे ना मम्मी? आत्ताच दाखवलं,
बिर्याणी नॉर्मल आहे, सगळ्यांची इथे बनते बिर्याणी. पद्धत वेगवेगळी असते, कोणाची वेगवेगळी.
पण आपली पद्धत जरा वेगळी आहे ना.
हा, पद्धत वेगळी पद्धत असते फक्त, बाकी काही नाही.
मग मी तर सारखी येऊन विचारते किती झालं किती झाले मम्मी, आता किती वेळ लागणार आहे?
वेळ लागतो बिर्याणीला.
एक तास.
हम्म.
आता काय टाकलं ह्याच्यात?
काय नाही, कांदा टमाटा.
तेच होतं का मग असं?
हम्म.
आता हे टाकणार.
आता जे पूर्ण चिकन आहे ते सगळं टाकलंय त्याच्यामध्ये. वास कसला सुटलाय ना भारी. किती वेळ झाकायचं आता हे?
शिजूपर्यंत.
बारीक ह्याच्यावर किती वेळ?
जा इकडे भात शिजतोय, उकळतोय. आता ते गाळणार आहे, वे- आम्ही गाळून घेणार आहे चाळणीमध्ये.
कशाने?
हे बघा चिकन असं शिजलंय मस्त पैकी. लिंबू ह्याच्यात टाकायला लागलं, त्यांच्यात टाकलं मॅडमने. काय करायचं या मॅडमला?
अई, मला वाटलं तुम्ही ह्याच्यात, तुम्ही म्हणले भाजीत लिंबू टाक.
भाजीत नाही म्हटलं मी, भातात.
नाही मम्मी, तुम्ही खोटं बोलता आता. नाही, तुम्ही भातात नाहीच बोलले.
बरं
हा, पण तुम्ही भातात नाही, भाजीतच लिंबू टाक म्हणले होते.
हो मॅडम.
मम्मीने सांगितलं त्याच्यात लिंबू टाक पिळायला, पण मी त्याच्यात पिळलं. असं मी उलटं फुलटं काम करून ठेवते. काय करायचं मम्मी, कसं व्हायचं माझं?
दाखवलंय.
हम्म आता हा भात आहे ना ह्याच्यात टाकायचा ना. आता ही ग्रेव्ही थोडीशी खाली लावली आहे, त्याच्यात हा भात गाळून थर लावणार आहे असा. हे तर तुम्ही बघू शकता, तुमच्या तोंडाला पाणी सुटेल बघूनच. अशी दिसते ना भारी वरतूनच. एवढी ग्रेव्ही साईडला काढली आम्ही, कारण की खूप झाली याच्यात.
नाही कोरडा भात होतो ना नंतर, त्यामुळं गिरवी लागते मग सोडवला.
आता ये टाकलं आम्ही बटर. अजून टाकायचंय.
हो.
कलर टाकलाय एक केशरी, आता अजून हिरवा कलर बघतोय आहे का. बटरनी काय होतं चव?
चव येते आणि मोकळा होतो चांगला भात.
अच्छा, जास्त नाही होणार बटर.
नाही
आमची बिर्याणी रेडी आहे. आता ही ठेवली आहे तव्यावर, तव्यावर ठेवली आहे. आता ही बारीक गॅसवरती झाकण लावून एकदम टाईट करून ठेवायचं.
तुला दोन हजार तेवीस खूप छान गेलं ना?
दोन हजार तेवीस का बावीस?
आता चोवीस लागन, आता हे तेवीस संपत आहे.
तुम्ही कोणत्या कोणत्या दुनियेत आहे तुम्ही? आता बावीस संपून तेवीस लागणार आहे.
अच्छा, मग बावीसच. तुला खूपच चांगलं गेलं असं म्हणायचंय मला. हे साल तुला चांगलं गेलं.
हम्म
काय गेलं सांग, विचार मला तू.
का गेलं? एंगेजमेंट झाली म्हणून
तुझी एंगेजमेंट झाली, तुझी स्वप्न पूर्ण झाली आणि मेन गोष्ट तुझा आजचा एंड दिवस तुझा एवढा व्हिडिओ आमच्या सोबत झाला, पण तुझा व्हिडिओ किती व्हायरल झाला एक दिवसामध्ये.
तुमच्या सोबत.
हा,
हा ते तर फायनली बिर्याणी झाली. आता मी करते गॅस बंद आणि आम्ही बिर्याणी आता घेतोय खायला, जेवण करायला घेतोय. तुम्हाला दाखवते. तर आता आमची झाली बिर्याणी रेडी. तर मी तुम्हाला दाखवते काय वास सुटला, भारी एक नंबर दिसतीये. आणि मला माहिती आहे खूप भारी झाली आहे, कारण की मम्मी एवढी भारी बिर्याणी करतात. तर ही आहे आमची थर्टी फर्स्टची पार्टी फॅमिलीसोबत, माझ्या सासरच्या फॅमिलीसोबत. तर आता आम्ही जेवणार. ठीक आहे. जर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत असाच एन्जॉय करा. अशी सासू सगळ्यांना भेटली पाहिजे. <laughs> मी सांगितलं होतं की या वेळेस थर्टी फर्स्टला बाहेर नाही जाणार आहे आम्ही, तर आपण घरातच काहीतरी करू. मला बिर्याणी खाऊशी वाटते तुमच्या हातातली, तर त्यांनी माझ्यासाठी बिर्याणी केली. तर thank you so much mummy. Channel काय तुम्ही बोला आता, चॅनल काय करा, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, पुढचं येत नाही मला बोलायला.
<laughs> सरप्राईज करा, आम्हाला सरप्राईज करा.
सब सबस्क्राईब करा.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आमचे ब्लॉग बघत राहा, है ना मम्मी?
हो,
असे आमचे खूप सारे ब्लॉग येणार आहेत सारखे सारखे.
आणि पायलला पुढं नेत राहा,
<laughs>
असंच पायलला पुढं नेत राहा.